नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणूक सकाळी साडे अकरा वाजता होण्यास प्रारंभ. आमदार विजयकुमार देशमुख. सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्यासह सकाळी साडे अकरा वाजता निघून लवकरात लवकर विसर्जन करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टी अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख यांनी आजोबा गणपती मंदिरातील पत्रकार परिषदेत माहिती दिली. विसर्जन वेळेत होण्यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळात सहभागी होणाऱ्या उत्सव मंडळांनी लवकरात लवकर विसर्जन मिरवणुकीस सुरुवात करावी असं आवाहन ट्रस्टी अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख यांनी सर्व मंडळांना केले.
आजोबाचं विसर्जन बाराच्या आत व्हावं म्हणूनच सकाळी साडे अकरा वाजता आम्ही मिरवणुकीला सुरुवात करत आहोत. पण समोरच्या ज्या गणपती आहेत रांगेतल्या, त्या गणपती लवकर निघालं तर आजोबा गणपती त्यांच्या पाठीमागच असतो आणि त्या गणपती लवकरात लवकर निघावं यासाठी सा मध्यवर्ती गणेश उत्सव मंडळ त्यांनी सातत्यानं प्रयत्न करतात, पोलीस यंत्रणा प्रयत्न करतात. यंदाच्या वर्षी प्रयत्न चांगला केला तरी होऊ शकतो.
या पत्रकार परिषदेत ट्रस्टी उपाध्यक्ष शिवानंद मेंढके, सचिव अनिल सावंत, खजिनदार चंद्रशेखर कळमनकर, गुरुनाथ निंबाळे, राहुल कुमने, किरण अक्कलकोटे, केदार वणारोटे, शिवानंद सावळगे, अनिल नंदीमठ यांची उपस्थिती होती.